नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी झणझणीत नागपूरचा स्पेशल असणारा पदार्थ बनवतोय. तर त्यासाठी इथे एक कुकर घेतला आहे. आता त्यामध्ये इथे मी काळे हरभरे जे देशी असतात ते रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतले आहेत. सात ते आठ तास हे हरभरे भिजवून घ्यायचे आहेत. आता हे हरभरे कुकरमध्ये काढायचे, त्यामध्ये दोन ग्लास पाणी घालायचं. इथे मी हा पदार्थ चार जणांसाठी बनवते, त्यासाठी मी एक वाटी हरभरे घेतले आहेत. तुम्ही जेवढ्या जणांसाठी बनवत असाल त्यानुसार तुम्ही इथे प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर कुकरचं झाकण लावायचं, कुकर गॅसवरती ठेवायचा आणि हाय फ्लेमवरती कुकरच्या सहा शिट्ट्या करून घ्यायच्या. तुम्ही हे हरभरे किती वेळ भिजवले आहेत त्यावरही कुकरच्या शिट्ट्या अवलंबून राहतील. तर इथे मी हे हरभरे रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतले होते, त्यामुळे मी हाय फ्लेमवरती सहा ते सात शिट्ट्या करून घेणार आहे. तर इथे एका बाजूच्या गॅसवरती मी हरभरे शिजण्यासाठी ठेवले आहेत आणि त्याचप्रमाणे एका बाजूला एक मध्यम आकाराचा बटाटा चिरून शिजण्यासाठी ठेवला आहे. तुम्ही हा बटाटा हरभऱ्यासोबत शिजवून घेतला तरी चालेल, पण मी सेपरेट शिजवून घेणार आहे अशा पद्धतीने. आता बटाटा आणि हरभरे शिजतात तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर इथे आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे. तवा गरम झाला की आता त्यामध्ये पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की इथे मी पाव वाटी सुकं खोबरं घेतलं आहे. खोबरं मी एकदम पातळ चिरून घेतलं आहे, जास्त वापरायचं नाही, फक्त पाव वाटीच खोबरं या ठिकाणी घ्यायचं आहे. आता मध्यम आचेवरती हे खोबरं तेलामध्ये छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊयात. जास्त काळसर होऊ द्यायचं नाही किंवा करपू द्यायचं नाही, नाहीतर आपण जो पदार्थ बनवतोय त्याची चवही बिघडते. तर इथे सोनेरी रंग येईपर्यंत खोबरं मध्यम आचेवरती तेलामध्ये छान असं परतून घेतलंय. आता हे खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर तव्यामध्ये थोडंसं तेल शिल्लक राहिलं आहे, आता त्यामध्येच राहिलेलं सर्व साहित्य भाजून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घेतला आहे, तो घालायचा. आणि आता हा कांदाही सुरुवातीला मध्यम आचेवरती हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा भाजताना गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आहे, हाय फ्लेमवरती भाजून घ्यायचा नाही. तर इथे कांदासुद्धा मी हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये राहिलेलं साहित्य घालायचं. त्यासाठी इथे मी काही खडे मसाले घेतले आहेत. त्यामध्ये छोटासा दालचिनीचा तुकडा, चार काळी मिरी, दोन लवंगा आणि एक हिरवी वेलची घेतली आहे. खडे मसाले यामध्ये घातले की आपण जी तर्री बनवणार आहोत त्याला चव आणि सुगंध एकदम छान येतो. त्यानंतर इथे मी दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि दोन छोटे आल्याचे तुकडे घेतले आहेत, ते सुद्धा घालायचं. आणि आता हे सर्व साहित्य मध्यम आचेवरतीच कांद्याला आणखी थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. लक्षात ठेवा, कांदा जास्त करपू द्यायचा नाही, फक्त डार्क सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
आणि आपण खडे मसालेही कांद्यासोबत यामध्येच यासाठी भाजून घेतोय. खडे मसाले छान भाजले गेले की त्याचा सुगंध आणि चव वाढते, तर त्यामुळे कांद्यासोबतच खडे मसालेसुद्धा भाजून घ्यायचे. नसतील भाजून घ्यायचे, कच्चेच घातले तरी चालतील. तर इथे तुम्ही बघू शकता डार्क सोनेरी रंग येईपर्यंत कांदासुद्धा मध्यम आचेवरती मी छान भाजून घेतलाय. आता हे सर्व साहित्य ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण खोबरं काढून घेतलं होतं त्यामध्येच काढून घ्यायचं आणि सर्व भाजून घेतलेलं साहित्य थंड करून घ्यायचं. तर इथे भाजून घेतलेलं सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. सर्व भाजून घेतलेला मसाला पूर्णपणे थंड झालाय. आता यामध्ये एक मूठभर हिरवी कोथिंबीर घालायची आणि लागेल असं थोडं थोडं पाणी घालून हे सर्व मिक्सरला वाटून एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची. मसाला थोडाही जाडसर ठेवायचा नाही, त्यामुळे लागेल असं थोडं थोडं पाणी घालून एकदम स्मूथ पेस्ट तयार करून घ्या. तर इथे तुम्ही बघू शकता थोडं थोडं पाणी घालून मी मसाला वाटून घेतलाय, एकदम छान स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. तर इथे मसाला तयार होईपर्यंत कुकरच्या सात शिट्ट्या करून कुकरही मी पूर्णपणे थंड करून घेतलाय. इथे तुम्ही बघू शकता चणेही एकदम छान आणि मऊसूद शिजलेत. हे चणे तुम्ही जेवढा जास्त वेळ पाण्यामध्ये भिजवून घ्याल तेवढे ते लगेच आणि छान मऊसूद शिजतात. आता हे चणे असेच पाण्यामध्ये ठेवायचे, आपण नंतर वापरणार आहोत. जर तुम्हाला पाणी निथळून काढायचं असेल, दुसरं पाणी घालायचं असेल तर घालू शकता, पण ज्या पाण्यामध्ये आपण चणे शिजवून घेतले आहेत तेच पाणी जर तुम्ही तर्रीसाठी वापरलं तर तर्री ही चवीला एकदम मस्त होते. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता जे बटाटे शिजवायला ठेवले होते ते बटाटेसुद्धा छान शिजले आहेत. हे बटाटेसुद्धा आपण नंतर वापरणार आहोत. तर इथे सर्वात आधी आपण तर्री बनवून घेऊयात. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये चार ते पाच चमचे तेल घालायचं. आपण या ठिकाणी नागपूरचे स्पेशल आणि प्रसिद्ध तर्री पोहे बनवतोय. तर्री आली पाहिजे त्यामुळे तेल थोडंसं जास्त घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे, एक तमालपत्र घालायचं. जिरे छान फुलले की आता त्यामध्ये आपण जे मसाल्याचं वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं आणि हा मसाला मध्यम आचेवरती छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. मसाला मध्यम आचेवरती तेल सुटेपर्यंत भाजून घेतला की आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, कश्मीरी लाल मिरची पावडर नक्की घाला, ही तिखटाला कमी असते, त्याचप्रमाणे याच्यामुळे तर्रीला कलर छान येतो. त्यासोबतच यामध्ये मी दोन चमचे कांदा लसूण मसाला घातलाय. तुम्ही तुमच्याजवळ जो साठवणीतला मसाला असेल तो घालू शकता. आता पावडर मसाले घातले की पुन्हा हा मसाला छान मध्यम आचेवरती तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. तर इथे मसाला मी छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलाय. तुम्ही बघू शकता मसाला कढईपासून वेगळाही व्हायला लागलाय. आता यामध्ये जे चणे आपण शिजवून घेतले होते ते घालायचे.
तर इथे मी ज्या पाण्यामध्ये चणे शिजवून घेतले होते त्या पाण्यासहित ते यामध्ये घालणार आहे. तुम्हाला मी आधीही सांगितलं होतं, जर तुम्हाला चणे सेपरेट घालायचे असतील, शिजवून घेतलेलं पाणी वापरायचं नसेल तर चणे निथळून घेऊन घालायचे आणि नंतर दुसरं पाणी घातलं तरी चालेल. त्यानंतर चणे आता मसाल्यासोबत छान एकसारखे मिक्स करून घेऊयात. चणे मसाल्यासोबत छान एकसारखे मिक्स करून घेतले की आता यामध्ये तुम्ही जर तुम्हाला हे जास्त घट्टसर वाटत असेल तर तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. मीही यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे. तर जर तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं असेल तर पाणी गरम करून घालायचं, थंड पाणी घालायचं नाही. थंड पाणी घातलं तर याला तर्री व्यवस्थित येणार नाही आणि कलरही तर्रीचा छान येणार नाही. तर इथे मी जे पाणी गरम करून घेतलं होतं तेच थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्येही काढून घेतलं आहे, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला जो मसाला लागला आहे तोही वाया जाणार नाही. तर इथे मी अर्ध्या ग्लासाला थोडंसं वर गरम पाणी घातले. तुम्हाला जेवढ्या कन्सिस्टन्सीमध्ये ही भाजी बनवायची असेल तेवढं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि हाय फ्लेमवरती या तर्रीला एक उकळी काढून घ्यायची. तर इथे हाय फ्लेमवरती या तर्रीला म्हणजे रस्सा भाजीला मी छान अशी उकळी काढून घेतली आहे. तुम्ही तर्री पाहू शकता किती मस्त आली आहे. त्यानंतर नागपूरमध्ये बनवल्या जाणाऱ्या तर्री पोह्यांच्या तर्रीमध्ये एक मेन पदार्थ घातला जातो, तो म्हणजे टोमॅटो. अशा पद्धतीने मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून यामध्ये घातले जातात. तर इथे सुद्धा मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो दोन तुकड्यांमध्ये चिरून घेतले आहेत. ते टोमॅटो यामध्ये घालायचे. तुम्हाला जर टोमॅटोचे मोठे तुकडे घालायचे नसतील तर एका टोमॅटोचे चार भाग करून तुम्ही यामध्ये घातले तरी चालतील. तर आता टोमॅटो घातल्यानंतर तर्री एकदा मिक्स करून घेऊया आणि गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि आता ही तर्री सात ते आठ मिनटं शिजवून घ्यायची. आता ही तर्री शिजतीये तोपर्यंत आपण पोहे बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी दीड वाटी पोहे चाळणीमध्ये काढून स्वच्छ चाळून घेतले आहेत. आता हे पोहे एका बाउलमध्ये काढायचे. पोहे बाउलमध्ये काढले की आता यामध्ये पाणी घालायचं आणि हे पोहे हाताने चोळून दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. पोहे हाताने चोळताना जास्त जोर देऊन चोळायचे नाहीत, हलक्या हाताने चोळून घ्यायचे, म्हणजे याच्यावरती जी काही धूळ असेल किंवा पावडर असेल ती निघून जाईल. आणि पोहे धुवून घ्यायची प्रोसेस पटपट करायची आहे. तर इथे अशा पद्धतीनेच आणखी दोन वेळा हे पोहे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. तर इथे हे पोहे मी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत. यातील आता सर्व पाणी निथळून जावं यासाठी मी चाळणीमध्ये काढलेत. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि पोहे भिजण्यासाठी बाजूला ठेवायचे. पोहे भिजतायत तोपर्यंत आपण पोह्यांची फोडणी करून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये तीन चमचे तेल घालायचं. तुम्हाला या ठिकाणी जेवढे पोहे बनवायचे आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये सांगितलेल्या साहित्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की आता त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरेही छान तडतडले की आता इथे मी चार चमचे शेंगदाणे घेतले आहेत ते घालायचे आणि शेंगदाणेही तेलामध्ये मध्यम आचेवरती छान खरपूस असे भाजून घ्यायचे.
तुम्हाला जर पोह्यांमध्ये शेंगदाणे आवडत असतील तर जास्त घातले तरी चालेल. तर इथे शेंगदाणे मध्यम आचेवरती तेलामध्ये मी छान खरपूस असे भाजून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो घालायचा. त्यासोबतच इथे दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, त्या घालायच्या. हिरवी मिरची कांद्यासोबत घालायची म्हणजे ती तेलामध्ये ठसकत नाही किंवा उडत नाही आणि तेलामध्ये त्याचा तिखटपणा उतरत नाही. त्यासोबतच इथे मी दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घेतली आहेत, ती सुद्धा घालायची. आणि आता हे सर्व साहित्य मध्यम आचेवरती कांद्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं. कांदा जास्त लालसर होऊ द्यायचा नाही, गुलाबी रंग येईपर्यंतच परतून घ्यायचा, म्हणजे थोडासा कच्चा ठेवायचा. कांदा थोडासा कच्चा ठेवला की त्याला पाणी सुटतं आणि पोहेही छान मौसूद होतात आणि जास्त वेळापर्यंत आहे असे मौसूद राहतात. जर कांदा तुम्ही जास्त भाजून घेतलात तर त्याचं मॉइश्चर कमी होतं आणि पोहे लगेच कडक होतात. तर इथे कांदाही मी थोडा वेळ तेलामध्ये परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये आपण जो एक बटाटा शिजवून घेतला होता तो चिरून यामध्ये घालायचा. तर नागपुरी पोह्यांमध्ये अशा पद्धतीने शिजवलेला बटाटाही घालतात, त्यामुळे मी बटाटाही शिजवून घेतला होता. आता बटाटा घातल्यानंतर कांद्याला गुलाबी रंग येईपर्यंत हे सर्व साहित्य मध्यम आचेवरती परतून घेऊयात. आपले पोहे तयार होत आहेत तोपर्यंत बाजूच्या गॅसवरती तर्रीही छान उकळतीये, तयार होतीये. तर इथे कांद्याला गुलाबी रंग येईपर्यंत सर्व साहित्य मी भाजून घेतले. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद घालायची. त्यासोबतच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ तेलामध्येच घातलं की ते सर्व पोह्यांना एकसारखं लागलं जातं. त्यानंतर आता हे सर्व साहित्य पुन्हा एक अर्धा मिनटं मध्यम आचेवरती परतून घ्यायचं, म्हणजे हळदीचा कच्चेपणा निघून जातो. तर इथे सर्व साहित्य एक अर्धा मिनटं मी छान असं परतून घेतले. त्यानंतर आता यामध्ये आपण जे पोहे भिजवून घेतले होते ते घालायचे. तर इथे तुम्ही बघू शकता पोहे छान मौसूद असे भिजले आहेत आणि मोकळे भिजले आहेत. पोहे घातल्यानंतर आता त्यामध्ये वरून बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आणि आता हे पोहे भाजून घेतलेल्या साहित्यासोबत मिक्स करायचे आणि मध्यम आचेवरती दोन ते तीन मिनटं एकसारखे हलवत परतून घ्यायचे. पोहे एकसारखे हलवत परतून घेतले की सर्व बाजूनी छान एकसारखे परतले जातात आणि मौसूदही होतात. तर इथे सर्व पोहे मध्यम आचेवरती एक दोन ते तीन मिनटं मी छान असे परतून घेतले आहेत. तुम्ही इथे पोह्यांचा कलर पाहू शकता किती मस्त आलाय. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडीशी साखरही घालू शकता. आणि इथे आपले मस्त झणझणीत असे नागपुरी पोहे बनवून तयार झाले. त्यासोबतच इथे मी तर्रीही सात ते आठ मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती शिजवून घेतली आहे. तर्रीचा कलर तुम्ही पाहू शकता किती मस्त आलाय आणि भाजीवरती तर्रीही पाहू शकता किती छान आली आहे. आता गॅस बंद करायचा. तर्रीवरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर इथे आपले पोहे आणि तर्री दोन्ही तयार आहे. आता आपण तर्री पोहे सर्व करूयात.
तर त्यासाठी इथे मी एका डिशमध्ये पोहे काढून घेतले आहेत. आता याच्यावरती तर्री घालायची. तर इथे गरमागरम पोह्यावरती मी दोन छोट्या पळ्या झणझणीत अशी तर्री घालणार आहे. त्याच्यासोबतच शिजवून घेतलेले चणेसुद्धा घालायचे. वरून मस्त तर्री सोडायची. पोह्यांवरती चणे आणि तर्री सोडली की आता त्याच्यावरती वरून जे तर्रीमध्ये आपण टोमॅटोचे मोठे तुकडे घातले होते त्यातील एक तुकडा या पोह्यांसोबतही सर्व करायचा. त्यानंतर वरून मस्त अशी बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर घालायची आणि त्यासोबतच मस्त कुरकुरीत अशी बारीक शेव. तर इथे तुम्हाला जेवढी बारीक शेव घालायची आहे तेवढी तुम्ही घालू शकता. आणि त्यासोबतच लिंबाची फोड आणि इथे आपले मस्त झणझणीत नागपुरी तर्री पोहे तयार आहेत. हे पोहे चवीला नेहमीच्या पोह्यापेक्षा एकदम भन्नाट लागतात, झटपट बनून तयारही होतात. त्यामुळे एकदा सकाळच्या नाश्त्यासाठी हे तर्री पोहे नक्की बनवून पहा. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या सरिताज किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.